साजगाव जिल्हा परिषदमधून पुन्हा एकदा भाई शिंदे यांना उमेदवारी दिल्याने साजगाववर भगवाच फडकवण्यासाठी शिवसैनिक जोरदार कामाला लागला आहे. आपला विजय कसा असेल यावर भाईंनी काय प्रतिक्रिया दिली आहे, ऐका.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने 2007मध्ये मी लढलो. सर्व तालुक्याचे शिवसैनिक, पक्षाचे सर्व प्रमुख या लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी लढलो आणि त्यावेळेलासुद्धा विजय प्राप्त केला. आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी <clears throat> साजगाव 18मधून फॉर्म भरला आहे. खाली पंचायत समितीला उत्तम परबळकर आहेत, साजगावला रेखाताई गणेश पाटील आहेत. मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगेन, समोरचा उमेदवार कोण आहे, काय आहे, तो कशा पद्धतीने रणनीती करणार आहे याची आम्हाला निश्चितच कुठली काळजी नाही आहे. पण मी या ठिकाणी आमच्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावर मी आपल्याला सांगेन का जो अपोजिटचे कोण उमेदवार असतील त्यांची डिपॉझिट जप्त करतील एवढी प्रचंड ताकद शिवसेनेची साजगाव गटामध्ये आहे. ही आज आपल्याला ज्या वेळेला फॉर्म भरला त्याच्यावरूनच आपल्याला प्रसिद्धी दिसली असेल, त्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही. आणि गेले 15 वर्ष 20 वर्ष सातत्याने जो भगवा त्या ठिकाणी तेजाने फडकत ठेवलेला आहे त्या भगव्याला कोणी हात घालू शकत नाही, कारण हे सर्व शिवसैनिक हे बाळासाहेबांचे आणि निष्ठावंत शिवसैनिक आहेत. त्याबद्दल कोणालाही शंका या ठिकाणी वाटण्याची परिस्थिती काही नाही आहे.